Marathi big बॉसच्या घरात सर्व स्पर्धकांना बिग बॉसने मोती निवडण्याचा टास्क दिलेला असतो. या टास्कमध्ये दोन वेगवेगळे ग्रुप केलेले असतात, ग्रुप ए आणि ग्रुप बी. या ग्रुपमध्ये निक्कीचा ग्रुप जिंकतो. निक्कीचा ग्रुप जिंकल्यानंतर अरबाज तिच्यासोबत बोलायला येत नाही किंवा तिला चेअरअप देखील करत नाही. याच गोष्टीचा राग धरून निक्की अरबाजवर रुसते आणि ती वैभवजवळ जाते आणि रडू लागते. तेव्हा वैभव तिची समजूत काढतो. पुढे निक्की बोलते की गेम झाल्यानंतर अरबाजने सगळ्यात पहिलं माझ्याकडे येणं अपेक्षित आहे, पण मला सोडून प्रत्येकाला पर्सनली जाऊन तो भेटला आणि वेल्डन म्हणाला. मग मी काय समजू इथे नेमकं कोण किती खरं वागतंय? हे सगळं बोलून झाल्यानंतर निक्की रडू लागते. याच्यानंतर ती जान्हवीवर देखील रुसलेली असते. जान्हवी देखील तिला गेम झाल्यानंतर चिअरअप करत नाही. जान्हवीला कळतं की निक्की तिच्यावर रुसलेली आहे, म्हणून निक्कीच्या बेडवर एका हार्टच्या शेपवर जान्हवी सॉरी लिहिते. तेव्हा निक्की तिला म्हणते, मला या सॉरीची गरज नाही, मला जेव्हा वाटेल तेव्हा मी तुझ्याकडे स्वतः बोलायला येईन. मग तुम्हाला काय वाटतं, निक्कीचं वागणं योग्य आहे का? घरात कोण किती रिअल गेम खेळत आहे, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच बिग बॉसच्या घरातील तुमचा आवडता सदस्य कोण आहे हे देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा.